अजूनही बरंच शिकायचं आहे त्यांच्याकडनं हे जाणवत राहत असं आज ॲक्च्युली आपण बोलतो आहे म्हणून आपल्या बऱ्याचशा गोष्टी त्यांच्यापर्यंत पोचतील जेव्हा ते तो एपिसोड बघतील अदरवाईज आपल्या बऱ्याचशा गोष्टी त्यांच्यापर्यंत कदाचित पोच नसत्या शकल्या कारण मी कधीच त्यांच्याशी असा बसून बोलेन असा झोन तयार होत नाही किंवा होणार नाही झाला तरी ते त्यांचं एक बाप पण मेंटेन करतात आणि ते फार Uh, माझ्या मित्रांशी ते इतके फ्रेंडली होऊन वागतात पण तो सगळा फ्रेंडलीनेस माझ्याबरोबर ते ठेवताना जरा थांबवतात स्वतःला था कारण त्यांना uh, माहीत नाही कसली भीती त्यांना वाटत असेल की अरे मी जर मित्रच झालो याचा तर कदाचित हा मला काहीच व्हॅल्यू देणार नाही असं असेल कदाचित त्यांच्या मुलात uh, पण ही डन अ लॉट फॉर ऑल ऑफ आणि ही किप्स डुईंग इट एव्हरी डे आणि ते रोजचं त्यांचं ते करणं जाणवत राहतं ना ते कुठेतरी सतत या गोष्टीची जाणीव करून देत की बाप वेगळा असतो आणि अगेन मी मग अशी आत्ता आपण गप्पा वारताना जे बोललो ते की माझ्या बाबतीतलं बाबांचं वर्जन आणि माझ्या सख्या बहिणीच्या बाबतीतलं बाबांचं वर्जन याच्यात जमीन असमानाचा फरक आहे